सामाजिक कार्यकर्ते परशुराम भाऊ आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. दिवसाची सुरुवात सकाळी पाच वाजता श्री नाशिकेश्वर महाराज मंदिरात अभिषेक व विशेष पूजा यासह झाली. यानंतर सकाळी नऊ वाजता नवा ढंग नवा रूपात आविष्कार लोककलेचा हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. लोककलांच्या विविध रूपांचे सुंदर सादरीकरण या कार्यक्रमात करण्यात आले. सायंकाळी साडेपाच वाजता अभिवंदन सोहळा आयोजित करण्यात आला, तर रात्री स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वाढदिवसानिमित्त आयोजित सर्व कार्यक्रमांना ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन सौ रुपालीताई परशुराम आल्हाट तसेच समस्त ग्रामस्थ Moshi, बोराडेवाडी, जाधववाडी, कुदळवाडी, चिखली यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. वाढदिवसाचे औचित्य साधत सामाजिक एकात्मता, परंपरा आणि संस्कृतीचा सुंदर मेळ या कार्यक्रमातून दिसून आला.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र परशुराम भाऊ आल्हाट यांचा वाढदिवस साजरा होत असताना मी माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, प्रभागातील तमाम नागरिकांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं परशुराम भाऊला खूप खूप शुभेच्छा देतो.
चला सर्व मित्रमंडळीतर्फे परशुराम भाऊ यांना अतिशय मनाचा
पुढच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी त्यांच्या पत्नी मागे ठामपणे उभे राहून त्यांना नगरसेवक करावं अशा माझ्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी विकास भाऊ साने. आज खरं पाहिलं तर परशुराम आल्हाट यांचा वाढदिवस. या प्रथमतः मी त्याला वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्याच्या बाबत मला बोलायचं म्हटलं तर समाजासाठी नेहमी धावून येणारा, प्रभागाच्या अडीअडचणीसाठी सदैव तत्पर असणारा, अनेक वेळा म्हणजे त्या- त्यांच्या ज्या पत्नी आहेत, तर त्या त्यावेळेस या ठिकाणी आंदोलन बसल्या होत्या, त्यावेळेस ते सुद्धा स्वतः सुद्धा आंदोलनाच्या ठिकाणी बसले होते आणि त्यांच्या या ज्या समाजकार्याचं नक्कीच त्यांना पावती मिळून आणि समाजाने त्यांना दिली पाहिजे आणि पिंपरी महानगरपालिकेमध्ये त्यांचा विजय झाला पाहिजे, एवढं या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आपले सर्वांचे लाडके परशुराम भाऊ आल्हाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मनसे शुभेच्छा. विशेष त्यांचा जो त्यांच्या सौभाग्यवती सौ रुपाली आल्हाट यांना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देणारा आणि त्यांचं काम हा ताजा आणि जागरूक असं का, काम करणारे असे नेते आणि भाग्यवान साहेब हे की असे लोक की शिवसेना असू द्या मनसेमध्ये कष्ट आणि काम करणारे लोक असतात. आणि हे प्रथमतः असं आहे की अपयश जरी पडलं तरी यांना की उभारी देऊन त्यांनी पुढे पुढच्या पाच वर्षासाठी काम कर कसं करावं, जागरूक उदाहरण दिलं. हा जो ग्राउंड आहे आपला त्याच्यामध्ये मोलाचा वाटा हा मनसेचा पण आहे. आमचे पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी हे जागा मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे. तसं शिवसेनेचं देखील उद्धव बाळासाहेब गटाचं तरी योगदान आहे, तसं आमचं मनसेचं देखील इथे योगदान आहे आणि चांगल्या पद्धतीने तो विषय मार्गी लागला आहे. त्यामुळं विशेष आज आल्हाट भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मनसे राजसाहेबाकडून पण शुभेच्छा देतो, पिंपरी शहराकडून देखील आल्हाट भाऊंना शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी बहुसंख्येने माता भगिनी असेल, माझ्या महिला भगिनी असतील आणि ज्येष्ठ नागरिक असतील आणि माझे सर्व तरुण युवा सहकारी असतील, यांनी आज या ठिकाणी मला खूप असे भरभरून आशीर्वाद देण्यासाठी सर्वजण बहुसंख्येने उपस्थित राहिले होते. मी त्यांचं सर्वांचं प्रथमतः आमच्या आल्हाट परिवाराच्या वतीनं माझ्या त्यांचं सर्वांचं अभिन आभार मानतो आणि मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथून पुढं जे कुठलंही काम असेल, माझ्या माता भगिनी असतील, माझ्या प्रभागातल्या सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण सहकारी असेल, त्यांच्यासाठी जे कुठलंही काम पडेल ते काम मी त्यांचं निश्चित स्वच्छ मनाने आणि चांगल्या पद्धतीने करून देण्याची माझी संकल्पना केलेली आहे.
आज अ, माझे पती परशुराम आल्हाट यांचा वाढदिवस होता आणि त्यांचं खरं तर अ, एक स्वप्न आहे की अ, समाजामध्ये स- नागरिकांसाठी काम करायचं आणि त्याच्यातच खरं तर त्यांचं समाधान असतं. तर अ, त्यांच्याकडे पाहून अ, मलाही एक समाजकार्याची आवड आहे आणि मग त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी नेहमीच कार्यरत राहते आणि भविष्यात नक्कीच अ, समाजामध्ये त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्यासोबत लढत राहीन आणि हेच खरं तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा असतील. अ, आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, नागेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करते, त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, निरोगी जावं आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो.
परशुराम आल्हाट हे आमच्या घरातील आमचं म्हणजे मोठं कुटुंब आहे पाच सासऱ्यांचं, त्याच्यातील आमचे ते दीर आहे, अक अकरा भाऊ आहे. तर त्याच्यापैकी ही जोडी परशुराम आल्हाट त्याचप्रमाणे रुपाली यांचं म्हणजे समाजासाठी म्हणजे त्यांचं खूप मोठं कार्य आहे आणि आमच्या पूर्ण कुटुंबाचा त्यांना पाठिंबा आहे.
ज्याप्रमाणे सर्व जनतेचा पाठिंबा आहे त्याप्रमाणे आमच्या सर्व अकरा जणी जावांचा देखील त्यांना प- दोघांना पूर्ण पाठिंबा आहे. आणि आजच्या या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी मी आणि माझ्या सर्व जावा त्यांना अ, खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचे पुढील आयुष्य निरोगी आणि त्यांचे जे स्वप्न त्यांनी पाहिलेले आहे ते पूर्ण हो अशीच मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि शुभेच्छा देते.
आज या ठिकाणी आपण माननीय परशुराम भाऊ आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेलो आहोत. सर्वात महत्वाचं सांगायचं, ज्या ग्राउंडवरती आपण उभे आहोत त्या ग्राउंडवरती सौ रुपालीताई आल्हाट यांनी अतिशय मोलाचा लढा देऊन आज येऊन उपोषण करून या ठिकाणी ग्राउंड मिळवलेलं आहे आणि कोविडच्या काळामध्ये त्यांनी खूप सारी मदत केलेली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे छोट्या मताने पराभव झाल्यानंतर ते घरात न बसता त्यांनी पहिल्या दिवसापासून जनमानसामध्ये येऊन प्रचंड अशी कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे. आत्ताच झालेल्या काही दिवसापूर्वीच्या आंदोलनामध्ये त्यांनी आपल्या इथल्या रस्त्यासाठी त्यांनी जीवनावर महत्वाचं म्हणजे त्यांनी आमरण उपोषण केलं. आणि सर्वात महत्वाचं सांगायचं झालं तर आतापर्यंत इथं समय त्यांनी सर्वात जास्त कामगिरी या ठिकाणी या प्रभागात केलेली आहे. तर माझ्याकडून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व भावी काळामध्ये त्यांनी नगरसेवक म्हणून रुपालीताई परशुराम यांनी काम करावं व जनते सेवा करायच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज आम्ही आमचे मार्गदर्शक परशुराम शेठ आल्हाट यांच्या वाढदिवसाला आम्ही या ठिकाणी आलो. वाढदिवसाला यायचं कारण म्हणजे एकच, आमच्या ज्या हक्काच्या ताई आहेत म्हणजे रुपाली ताई, त्यांनी आज समाजाच्या कार्यासाठी, समाजाच्या हक्कासाठी मैदान असो, रस्ते असो, त्यांनी आमरण उपोषण केलंय आणि आमरण उपोषण करून लोकांच्या सेवेमध्ये स्वतःला वाहून घेऊन लोकांच्या मनामध्ये घर रुपालीताईंनी केलेलं आहे. म्हणून आज या अभिनंदन सोहळ्याच्या दिवशी निमित्तानं मी एवढंच सांगेन, परशुराम शेठ यांना दीर्घायुष्य लाभो आणि रुपालीताई आल्हाट आम्हाला नगरसेविकेच्या रूपात त्यांना बघण्याचा योग यावं, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि पांडुरंगा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
परशुराम शेठ आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचे नेतृत्व श्री परशुराम शेठ आल्हाट यांनी आमच्यासाठी खूप असं मोठं योगदान दिलेलं आहे, कारण की तुम्हाला माहीतच असेल हे ग्राउंड घोडेस्वारीसाठी देण्यात आलं होतं, पण परशुराम शेठ आणि रुपालीताई आल्हाट यांच्या आंदोलनामुळे हे ग्राउंड आम्हाला मिळालंय. तर त्या तो उपकार आम्ही कधीही विसरू शकणार नाही, कारण माती ही सर्वांनाच पाहिजे असते आणि आम्ही नाही तर आमच्या मुलांना हे ग्राउंडची खूप आवश्यकता होती. त्या दृष्टिकोनातून परशुराम शेठ आणि रुपालीताई त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
परशुराम शेठ आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं अभिष्ट चिंतन.
परशुराम शेठ आल्हाट यांचं कार्य रुपालीताईमुळे अधिक उजाळून निघालेलं आहे. रुपालीताईच्या पाठीमागे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी अत्यंत खंबीरपणे परशुराम शेठ उभे राहतात. परशुराम शेठ यांचं राजकीय, सामाजिक क्षेत्राबरोबरच आध्यात्मिक क्षेत्रामध्येही कार्य आहे आणि आजच्या वाढदिवशी परशुराम शेठची लोकप्रियता, त्यांच्याबद्दलची आपुलकी आणि त्यांच्यावरचं प्रेम आजच्या कार्यक्रमातून दिसून आलेलं आहे. या ठिकाणी मी भावी कार्य करण्यासाठी, पुढील आयुष्यासाठी परशुराम शेठ यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, ज्यामुळे त्यांच्या हातून जनतेची सेवा अधिकाधिक हो, अशा प्रकारची मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आता मी केसनंद गावामध्ये राहतो. नेहमी बाळासाहेब जसे भेटले तसे मी म्हणजे शिवसेनेचा जिथे कार्यक्रम असेल तिथे येतो आणि ही जी ज्या ज्या ठिकाणी गाडी गेलेली त्या त्या ठिकाणी विजयी झालेली लोक, म्हणून आता ही ताई विजय झाल्याशिवाय म्हणजे राहणार नाही. मला गॅरंटी की ती त्यांचा शंभर टक्के विजय होणार. हा, आणि विजय झाल्यावर बी मी परत येणार, असं माझं म्हणजे हे या गाडीची ख्याती बघा. त्याची फलटणला बी गेलतो बघा, सुषमाताई अंधारेंनी आंदोलन केलं होतं, तिथेही माझी गाडी होती. अयोध्येला दोन वेळा गेलो. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना रोडवर थांबले बघा, असं मुख्यमंत्र्याला थांबता येत नाही, परंतु ती मला स्वतः उद्धव साहेबांनी सांगितलं फोटो कॉल असतात, उतरता येत नाही, पण गाडी बघून ती थांबले. म्हणजे साहेब खाली आले म्हणल्यानंतर मी ज्या टायमाला मातोश्रीला गेलो, कुठल्या खासदार आमदारांनी मला एक रुपये चिठ्ठी दिली नव्हती, मी तसा गेलतो बघा. अक्षरशः बाळासाहेबांना काय वाटलं गाडी बघून, मातोश्रीच्या बाहेर राष्ट्रपती आले तरी बाळासाहेब बाहेर येत नाही, परंतु ह्या गाडीसाठी अर्धा तास उभं होती. मला सांगितलं कशासाठी करतोय, तर मी घड्याळ दाखवलं. साहेब मला रात्री बाराला उठलो ना तुम्ही दिसता म्हणून मी करतो. साहेबांनी एवढं कौतुक केलं तर मी म्हणलं मरेपर्यंत मी बाळासाहेबच म्हणणार, म्हणून मी नेहमी बाळासाहेबांचं काम मरेपर्यंत करणार. आता मला मग दोन मुलं, एकाच नाव उद्धव, एकाच नाव राज आहे. सगळा राज आला नाही आणि उद्धव बी नाही. हा, त्यांना थोडं काम होतं म्हणून मंडळीला घेऊन आलोय सगळा. आमची मुलगी बी हो आणि हडपसरला दिली, तिचं नाव स्वाती चौधरी आणि जावई संजय चौधरी, हे सुद्धा म्हणजे नेहमी म्हणतात मरेपर्यंत बाळासाहेबच म्हणायचं. म्हणून मी कुठं जिथं बाळासाहेबांची सभा असेल तिथं शंभर टक्के असतो. आता दसरा मेळाव्याला त्याशी होतो, आता मध्ये मुंबईला गेलतो, आंदोलन होतं तेव्हा बी सारखं मी म्हणजे असतोच बघा. आणि मला लोक बघतातच. एक बाळासाहेबांची शिवसैनिकांची शान मी साहेबांना सुद्धा सांगितलं मरेपर्यंत राखीन तर राखणारच बघा, म्हणून मी येत असतो.
आज कायसाठी आलात तुम्ही?
आज या साहेबांना म्हणजे यांचा वाढदिवस होता, मी काल फोन केलता, मी इथं आलतो आकुर्डीला शिवसेना भवनला आलतो, तिथं मला संजय वाघेरे भेटले आणि पाटील साहेब आमचे, त्यांनी सांगितलं होतं वाढदिवसाला नक्की या. आणि ती गाडी तिथे गेली ना तुमच्या बघा ताईंचा विचार तर शंभर टक्के, पण ताई भेटले त्या. मग मला त्यांनी सांगितलं मला उद्या येणार का, मला शंभर टक्के येणार म्हणून आलो.
मग
आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा बी दे.
काल काल फोनवरून दिले मी. मी आता आज हे- ह्यासाठी आलोय की आमच्या ताई आहे रुपाली ताई आल्हाट, तर यांना ल- लाख लाख शुभेच्छा देतो आणि यांचा शंभर टक्के विजय होतील म्हणून मला विश्वास आहे, म्हणून मी आलो. तर आमच्या दोन्ही पर म्हणजे यादव परिवार वते वते वतीने आणि आमच्या गावच्या वतीने, केसनंद गावची शान आहे बघा ही, हा ह्यांच्या वतीने सुद्धा की ह्यांना लाख लाख शुभेच्छा आणि शंभर टक्के विजय होतील की मला विश्वास आहे. म्हणून बाबासाहेबांचा आशीर्वाद आहे आणि गाडी आली म्हणून यांचा तर शंभर टक्के विजय होणार ही मला खात्री आहे बघा.
आमचे दाजी मोशीगावचे उद्योजक माननीय श्री परशुराम भाऊ आल्हाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ते जे काम करताय ते खूप छान पद्धतीने करताय. आमचा सगळ्यांचा यांना फुल सपोर्ट आहे आणि आजचा कार्यक्रम सुद्धा यांनी खूप चांगल्या पद्धतीने अरेंज केला.
ते परशुराम भाऊ आल्हाट यांचा वाढदिवस मी आणि माझ्या सर्व कुटुंब मराठी कुटुंबाच्या वतीने परशुराम भाऊला खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि रुपालीताई आल्हाट यांच्या मागे आमचे मराठी कुटुंब झाले आणि किंवा या परिसरातील सर्व जनता यांच्या मागे ठाम उभे राहून रुपालीताईंना नगरसेवक करतील तेव्हा परशुराम भाऊला सगळ्या सोसायटी धारकाकडून किंवा नागरिकांकडून खऱ्या अर्थाने शुभेच्छा भेटतील असं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Moshi नगरीचे अ, उभरते नेतृत्व परशुरामभाऊ आल्हाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि परशुरामभाऊ आल्हाट आणि रुपालीताई आल्हाट यांचं उल्लेखनीय असं कार्य या भागात आहे. खूप अ, म्हणजे ते राजकारण सोडून समाजकार्यात खूप अग्रेसर असतात. कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना सुद्धा त्यांचं का कार्य हे कर्तुक कर्तुकास्पद आहे. तर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आमचे मार्गदर्शन श्री परशुरामभाऊ आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त यांच्या वाढदिवसानिमित्त इथे सर्वजण उपस्थित राहिलेत. त्यांचं समाजात खूप मोठं असं योगदान आणि गेले एक पंधरा वर्ष झाले ते सतत या वार्डामध्ये कार्यरत आहेत.
सर्वात पहिल्यांदा अं, परशुराम आल्हाट आणि रुपालीताई आल्हाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या भावी वाटचालीसाठी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. आणि असंच कार्य त्यांनी कंटिन्यू करत राहावं आणि त्यांचं कार्य खूप अमर आहे आणि मी पाहते रोज का त्यांचं कार्य खूपच छान आहे आणि त्यांनी असं समाजासाठी कार्य प्रबोधन काम करत राहावं ही माझी खूप विनंती आहे आणि ते करत राहतीलच ही त्यांना खूप खूप शुभेच्छा.
परशु परशुराम आल्हाट यांच्या पत्नी आल्हाटताई या नक्कीच ह्या इलेक्शनमध्ये विजय होतील अशी मी आकुर्डी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी परशुराम भाऊ आल्हाट यांचा वाढदिवस साजरा होत आहे.
त्यांना माझ्यातर्फे आणि पूर्ण Moshi ग्रामस्थांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
माननीय परशुराम साहेबांना स्वराज रेसिडेन्सी स्वराज रेसिडेन्सी यांच्या सगळ्यांकडनं मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज आमचे स्नेही परशुराम भाऊ आल्हाट यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना आमच्या बोराटे कुटुंबियांच्या वतीने शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
आज आपल्या प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते श्री परशुराम भाऊ आल्हाट यांचा वाढदिवस आहे आणि आमच्या सर्व चिखली गावठाणमधील मित्रमंडळींतर्फे त्यांना अभिष्ट चिंतनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
या प्रभागाचे जनसेवक आमचे परमजीवलग मित्र परमार्थ स्नेही परशुराम भाऊ आल्हाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
युवा नेते परशुराम भाऊ आल्हाट हे माझे छोटे बंधू असून त्यांच्या त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पत्नी श्री रुपालीताई आल्हाट यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आमचे सामाजिक कार्यकर्ते परशुराम भाऊ आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. रुपाली आल्हाट यांना पुढील भविष्यात वाटचालीकरता शुभ आशीर्वाद.
परशुराम भाऊ हे जे असं व्यक्तिमत्व आहे जे आमच्यासारखं सर्वसाधारण लोकांसारखे एकदम जीवाभावाचे मित्र आहे आपले. कधी पण फोन केला कधी हाकेला उभे असतात कोणत्याही कामासाठी. असं व्यक्तिमत्व सगळ्यांना लाभलं पाहिजे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.